बेंचच्या कामकाजाच्या पहिल्याच दिवशी गोकुळ दूध संघाविरोधात याचिका दाखल करण्यात आली. गोकुळचे संचालक मंडळ बरखास्त करून नुकसानाच्या वसुलीबाबत ही याचिका दाखल करण्यात आली. कोल्हापूर सर्किट बेंचनं ही याचिका स्वीकारली. गोकुळ दूध संघात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप याचिकाकर्ते prakash belwade यांनी केला. circuit bench सुरू झालेल्या पहिल्याच दिवशी एकशे वीस केसेस बोर्डवर आल्या.
कलम अठ्ठ्याहत्तर अ, एक्क्याऐंशी आणि ब्याऐंशी हे सहकार कायद्यातील तरतुदीनुसार माननीय उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचचा आज पहिलं दिवस होता, पहिला दिवस आणि पहिली केस आम्ही आज दाखल केलेली आहे. खरं म्हणजे ऐतिहासिक केस आहे. गोकुळसारख्या संस्थेमध्ये हा जो भ्रष्टाचार होतोय त्याचा परिणाम डायरेक्ट माझ्या गावामधल्या आया बहिणी ज्या आहेत, ज्या सकाळी चार वाजता उठून दूध काढतात आणि गोकुळ संघाला दूध पाठवतात, त्यांच्या आर्थिक व्यवस्थेवर याचा सगळा परिणाम होत असतो. यांचा भ्रष्टाचार, त्यांचं नुकसान हे थांबवण्यासाठी मी एका संस्थेचा संचालक या नात्याने ही केस दाखल केलेली आहे.